अनुजा बापू अनुराधा कशी तिळगुळ खाते ती या. तिळगुळ म्हणजे सक्रातीतनं उरलेलं होतं, तसंच ठेवलेलं खोपाड्यात तिथंच राहिलं होतं. आवरताना घरात ही गावलं इकडं दिलं पोरासनी खायला, खाते ती नौका. बापू खा की रे, खा की. पोरग मी माया लावते किती जीवा पाड त्याला. हा पोरासनी जीवा पाड माया लावती, मला काय म्हणती तुला तुझ्याच पोरांची माया येणार, माझ्याची कुठली येते ग? अगं तुझ्याची मला माया येत नाही, मग आली का नाहीस तिथनं तू हितवर? हितवर कशी येणार तुम्ही म्हणती? आणि कामाचं मला काय सांगती ग? योगी शर्ट करड इकडं म्या वागरत घातले ती खायला ही तिकडे त्यांना म्या. मला कामाचं काय सांगते? काम नाहीच काम, या कामाला काम म्हणते ती काय? तू सांगायला लागलीच मला आता. तुझ्यासाठी एवढं करून हे करून चांगला पान उतारा केलास की तो माझा. काय म्हणाव काय मग तुला म्या? मला म्हणती हिंमत असलं 50,000चा दिराला मोबाईल घेऊन दे. अगं 50,000चा देऊ नाही काय करू, त्यांची ती भाऊ भाऊ बघतील की व्यवहाराचं, मी का मध्ये शिरू त्यांच्या? ती 50चा देतेली, हजाराचा घेतेली, नाही तर लाखाचा घेतेली, त्यांच्या हिमतीने घेतेली, जेवढी ताकद आहे तेवढं घेतेली की. मला म्हणती असन तसन, आणि पोरासनी काय कापड आणणार मी बोलती म्हणून. तू काय बोलती? आ तुला बोलायचं तेवढं येतं मी. मग मी तुला बहिणी समान म्हणत होती, तू तर जावाचा मोठा मान, जावा तवा जावा तवा मी मोठी आहे मी मोठी आहे. अगं मोठी जरी असली विसरू नको, माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली आणि तुझ्या लग्नाला 7च झाले ती. तुझ्या लग्नाला 7च वर्ष झाले ती, माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले ती. मला घरातल्या माणसांचा स्वभाव ही चांगलं माझ्या डोक्यात फिट बसले ते. आणि तू काय मला ओळखलेस? माझा रंग ओळखलाच आणि माझा रंग बघितलाच. मला रंग बदला येत नाही तर, कळलं का? सापासारखं रंग बदला येत नाही तुम्हाला. आणू अगं पडशील. इथं बस, इथं बस, बस इथं खा, हा खावा बसा, हा बस इथं. आणि ही मला रंग बस बदलायची भाषा करते. मला म्हणते तुला दीर नवरा बोलत नाही म्हणून त्यांच्या साईडनं बोलती. अगं चुकी तशी त्यांची नव्हतीच पहिल्यापासूनच बरं का. तुझी समजूत घालत होती मी. काय करत होती तू घर सोडून गेली, उगाच चार चौघात हसू नको असं वाटायचं मला. आणि तुझ्यावर जर मी ताशारा काढला असता त्यावेळेस, मला वाटलं तू यायची नाही, मी हुडकाय माग गेल्यावर, माग हुडकाय गेल्यावर यायची नाही. आणि त्यांची चुकी झालतीच, मी कुठं म्हणते त्यांची चुकी नव्हती, थोडीफार त्यांची चुकी होतीच की मग, पण बूट आणलं त्यांची चुकी नव्हती. तू लहान बाळांसारखं लय हाट केलं.
एक चुकी झाली, तू हाट करते म्हणल्यानंतर त्यांनी घेऊन तुला आणाय पाहिजे होतं, बराबर होतं. पण आणलंय आता आणून ती फेकायचं आणि करायचं आणि हे असली कुणाचं काम आहे ती बारक्या लेकरांची रुसायची फुगायची. संसाराला लागलेल्या बायका अशा करत नाही त्या. मला म्हणती काम करन तुझी भोंड जिरू दे म्हणती आता चांगली. माझी भोंड जिरवायची तुला, माझी भोंड काय जिरत नाही. अगं तुझ्या मागं फिरूनच माझी भोंड लय जिरली. घरी आली का नाही माझी काय सुद्धा भोंड जिरत नाही. मला इथं नाही बोलू दे कुणी, पण घर असतंय आपलं स्वतःचं घर, ऐकत नाही कुणाला, कुणाच्या बापाला सुद्धा घर ऐकत नाही. हा पाहुण्याच्यात आई बापाच्यात जरी गेलं तर हातानं आपल्याला काय घेऊन खाईल म्हणाय सुद्धा आपल्याला सत्ता नसते आता. हाय का सत्ता आई बापाच्यात तरी आता? नवऱ्याच्या घरात जी काय ती आपलंच. पहिल्यापासूनच आत्या जरी होतं तरी सगळं आपल्या हातानंच होतं. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय, माझ्यावरच कशी काय फिरून पडते ती माणसं. मला म्हणती ह्या बोटावर त्या बोटावर नाचती या, खेळ खेळवती म्हणती मला. हा मी खेळ खेळवती या. काय तुझ्या जिभेला हाड असाय पाहिजे, हाड. कशी बी तोंडाला येईल ती बोलतीये, मनाला वाटेल ती बोलतीये, कसं तुला वाटेल तसं वागते बी. काय म्हणतो का आम्ही तुला? ए, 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 काय वाकून बघतीये ग ही पोरगी? एक सारखी कट्ट्याच्या बाहेर जाते, वाकून बघते. इथं बस बस इथं. हा पग संपवलं की तिळगुळ फेकून लावते का आता? बागलं काय? हा काय ती उचलून याला वाटीत दिलं काही खात नाही, खाली वतून खाते ती या. हा घरात कशी खुर्चीतली हातून कोणी पाडली ती? हा बापून पाडली, गुडीनं पाडली, दीदी ना. दीदी आहे का शाळेत गेली की दीदी? आगाव कुठली लय आगाव आहे अनुजा. ही तीन पोरं का नाही लय हुशार आहे ती, बुद्धीलाच हुशार आहे ती तिन्हीच्या तिन्ही. ही बारकी जाय ती पण तिन्हीच्या तिन्ही हुशार आहे ती. मोठीच अंकिता ना मोना जरा आगावपणा करते ती, म्हणजे ऐकत नाही ती काम ही सांगितलेलं. आता ती कळती झाली ती या खेळा वाटतंय त्यांना सारखं. ही एवढीच आहे ती, ही आण बापू ती आण गुड्डा म्हटलं का पळत आणते ती. खेळते ती, बघते ती, खाते ती. लेकरांचं काय नाही, लेकरासनी मी चांगली सांभाळणार आहे. तू किती जरी मला म्हणली, किती जरी माझ्यावर कलंक लावला, तुला माझ्या लेकरांची माया येत नाही, तरी बी मी काय माया करायची सोडणार नाही. हा गायच्या सरापानं काय कुणाच्या कावळ्याच्या सरापानं गाय मरत नाही असं बरोबरच आहे की ती म्हण. तू काय बी म्हणशील आणि मी माझं सोडून दिलं असं काय नाही.
तुझ्या लय हिनवण्या केल्या, ताय य ताय य ताय, सोन्याचं दात कन्यावानी केलं म्या, तुला काय फरक पडला नाही. आणि शेवटी माझाच पान उतारा करायला निघालीस तू. मी तुझ्यासाठी इतकं केलं, त्याची परतफेड अशी करते मला. आणि काय म्हणते, तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे मोठ्या जावला बोलताना. किती मोठेपणा मिरवशील ग तुझा. मानानं मोठी आहेस पण वयानं लहान आहेस. पण मी अशी कधी तुला म्हणतच नाही. जरा अवघडल्याने वाटलं ओ ताय जावा ताय, पण ताईचा मान तुला मी देतेच. अगं का ग जाय सारखी तिकडे वाकून बघते ग, एक चिंगडे ग इकडं, ही ही एक सारखं पळतय तिकडच. इथं बस बर, कट्याच्या खाली काय चिमण्या बघाय पळतयच. हा आगाव कुठलं सारख्या चिमण्याला पळतय. कुठे आहे शिक्षक चिमण्या? हा काटा आहे पायात वे, बरं फरशी बसून काटा आलं. आगावपणा जास्तच करते ग तू. हा बापू कसा बघतोय? झोप आली काय बापू? झोपला होता की दुपारी? बापू गुडा आणू सगळी झोपते ती आणि उठून बिस्किट खाते ती सगळी, पुढे घेऊन बसते ती उशाला. आहे का नाही? उठलं का खायला पाहिजे यसनी. बारकी ती खेळून जिरतय लगेचच खायला मागते ती. आणि ही एकटंच बडाड, त्याची भाषा बी कळत नाही आम्हाला. खेळते तीच खेळते ती. ही आणू का नाही, आणू अनुराधा आणि बापू ती ग दिवसभर एवढी खेळते ती, एवढी खेळते ती की बोलायचं काम नाही. आणि रात्री दिदी म्हणा आली का पळतच सुटते ती. अजून अजून कुठं पळायला लागली ग? बसकी इथं ग, इथं बसकी ग. हा झोप इथं मग. झोपलं का? झोपलं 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 बाळ. बाळ लय आगावाय, झोपतय बी तवा. मम्मी तू झोप म्हणीन मला, हाय का नाही? रात्रीचा बी 9 वाजच तर पोरं खेळते तीच खेळते ती, पण लक्ष लय द्यावं लागतंय पोरासनी. अगं, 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 अगं. पळतय लय ही. बापू कुठं धरा घ्या अगं आता. मी जवळ आहे म्हणून पळणार ती सुद्धा. मी काम करायला लागली का मग आणू आणू पळली पळली पडली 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 करते ती, धरते ती, वडते ती तिला. मी जवळ आहे म्हणून धरणा ती, आहे का नाही? हा आणू लय आगावपणा करते, आहे का नाही बापू? पाय बांधाय का आपण आणूच? कशाला बांधायचं पाय? डांबाला बांधूया ह्या वर बांधूया डांबाला. हा का खिडकीत बांधून ठेवूया, बाहेर येत नाही म्हणजे बांधून ठेवूया फिटन. लय पळती आणू, चाला येत नव्हतं तीच बरी होती. घ्या घ्या आगाव. त्यात आगाव कोण आहे सांगा? कोण आहे? अनुराधा आहे, बापू आहे का अनुज आहे? अनुच आहे, अनुच.
यू.